सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, सर्व महापुरुषांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक बाराला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. वारणा नदीला पुरापाठी पूर आले आणि गेले. आभाळाचे नगारे वाजवीत आलेले मेघ आपले तळ उडवून निघून गेले. पावसाचे दिवस संपले. नदीचं पाणी निवळलं, जीवन उजाळलं, सृष्टी मुसमुसू लागली, हिरवी वस्त्र परिधान करून हसू लागली. भरली शिवारं मोत्याचे तुरे लावून डोलत होती आणि पाखरं बोलत होती. बहरलेली शेतं बघून मानवी आशा आकाशात भराऱ्या घेत होत्या. त्यांना नवे पंख फुटले होते. नवा फुलोरा आला होता. एका भल्या पहाटे कडेकोट तयारी करून बाबरखानानं वारणा नदी ओलांडली. तो वळवाच्या पावसासारखा सत्तूवर कोसळला आणि लढाईला आरंभ झाला. घोडी नाचू लागली, बंदुका वाज गरजू लागल्या. सातारची धरणी घोड्यांच्या टापाखाली रगडून काढायची अशा निराधारानं बाबर खान आलेला होता. सत्तूही सावध होता. त्यानं कंबर बांधली. पूर्वी ठरल्याप्रमाणे त्यानं जागोजाग पाचरा ठोकल्या, सर्वत्र माणसं पेरली आणि जीवावर उदार होऊन त्यानं स्वतःला रणांगणावर झोकून दिलं. कधी सरळ अंगावर जाऊन, कधी हुलकावणी देऊन, तर कधी बगलेवर मारा करून तो खानाचे यत्न मारून काढू लागला. आकाराम, आनंदा पाटील, गुणवंतराव, गोंधा गोंधळी, पंढरी मळी यांनी तर बाबर खानांना हैराण करण्याची शर्यत आरंभली. प्रथम गाबर खान बाबर खान चकित झाला. प्रत्येक वेळी पर काढणारा सत्तू आज टाचा रुतून लढतो आहे कसा, याचं त्याला आश्चर्य वाटलं. परंतु सत्तूचा हा आवेश जोम फार काळ टिकणार नाही या विचारानं त्याला धीर दिला आणि लढाई लांबवीत ठेवायची असा निश्चय करून तो उसळून धावू लागला.
सत्तूचं घोडं बाबर खानापुढं थयथया नाचत होतं. बंदूक दणदणत होती. जो रॉबर्टला नमला नाही त्या सत्तूची कित्येकांनी दहशत घेतली होती. उमा चौघुला, दादा पाटील, कबीरा, बोडके, नामदेवराव यांच्यावर गुणवंतरावाची करडी नजर होती. पण अजून त्यांच्या आयुष्याची दोरी बळकट होती. सारा खोरा भयभीत झाला होता. सर्वत्र बातम्यांचं पेव फुटत होतं. गावोगाव घरोघर सत्तू आणि बाबर खान चकमक याचीच चर्चा चालत होती. आज या गावात सत्तूनं मारा केला तर काल त्या गावात लढाई झाली, अशा अनेक बातम्या कुमजत येत होत्या. बनाबाई तासन तास दारात उभी राहत होती. एकटक कुठंतरी पाहत होती. आपल्या डोळ्यापुढं काहीतरी घडत आहे असं तिला वाटत होतं. डोळे शिनले की ती रडत होती आणि सत्तू खुशाल आहे अशी बातमी आली की ती हसत सईकडे जाऊन म्हणत होती, सई, माझ्या सत्तूचं काळीज लय मोठं आहे, पण एवढ्या सरकारपुढं तो किती दिवस उभा राहणार? आणि ते ऐकून सई फक्त रडत होती, काहीच उत्तर देत नव्हती. जणू तिच्याकडे शब्दच नव्हते आणि जे होते ते कंठातून बाहेर पडत नव्हते. सोनाचा आत्मा तळमळत होता. ती कानात प्राण आणून सत्तूची खुशाली ऐकत होती. तिची नजर दश दिशात सत्तूला शोधत होती, परंतु तिनं काहीच कठीण केलं होतं. ती वाट पाहून दमत होती. मग गाडी झोपून कुमजीला जात होती. बनाबाईला भेटत होती, पण तिथं तिचं मन कुठं लागत नव्हतं. तिला अनपाणी गोड लागत नव्हतं. सत्तूनं गपकन येऊन भेटून जावं म्हणून ती दिवस दिवसभर दारात उभी राहून त्याची वाट पाहत होती. दिवस बुडाला की ती निराश होऊन बसत होती. सरुबाई तिला धीराच्या गोष्टी सांगत होती आणि त्या ऐकत ऐकत सोना सत्तूची चाहूल घेत होती. मग ती दिव्याच्या ज्योतीसारखी सारी रात्र बसून डोळ्यात कंठीत होती. देवाला विनवत होती, देवा, माझं कुंकू अक्षय ठेव, नाहीतर मी मरून जाईन. एकाएकी आपली ती दारुण अवस्था पाहून स्वतःच स्वतःला हसत होती आणि म्हणत होती, सोना, तुझं कुंकू अग्नीचं रूप आहे, त्यात वनव्याची धुमाळी आहे, त्याच्या धगीनं उभा वारण काठ धगधगत आहे.
सत्तूचा आवेश ओसरावा, दारुगोळा संपावा, बळ बेजार व्हावं आणि मग चढाई करावी या हेतूनं बाबर खान आपली हालचाल लांबणीवर टाकून वेळ काढीत होता. परंतु त्याचा तो डाव त्याच्याच अंगावर उलटण्याची वेळ आली होती. वैशाखाचं ऊन कडत होतं, तर मध्येच आभाळ ढगांनी भरून येत होतं. एखाद्या दिवशी भयंकर पाऊस पडत होता. त्या वळवाच्या पावसानं बाबर खानचा कोंडमारा होत होता. आकाशात काळ्या ढगांचा टिपका दिसताच तो निवारा जवळ करीत होता आणि पाऊस काळ जवळ आला, आपली मोहीम वाया जाणार याचं त्याला दुःख होई. पण पावसाला सुरुवात होण्यापूर्वी एकदा सत्तूवर निर्वाणीचा घाव घालावा असंही त्याला वाटे आणि त्या हिररीने तो प्रयत्न करी. जाकले गावापासून अवघ्या दोन मैलावर वारणा नदीनं एक मोठं मोरडान मारलं होतं. तिथं तिनं आपल्या अंगाची कमान करून घेतली होती आणि त्या वळणावर दोन मैलाच्या परिसरात घनदाट जंगल वाढलं होतं आणि त्या घनदाट झाडीनं नदीकाठापर्यंत रान व्यापलं होतं आणि त्या भयंकर जंगलाला लांडग्याच्या वाचलेल्या जबड्याचा आकार आलेला होता आणि त्या जंगलाचा सत्तू आश्रय घेत होता. आता बाबर खानानं जोर धरला आहे. त्याला जर एकदम बगल दिली तर त्याची सारी धडपड व्यर्थ ठरेल. तेव्हा सर्व माणसांना सूचना देऊन डोंगर धरावा असा सत्तूचा बेत झाला होता. तो त्या जंगलात तळ देऊन सूत्र हलवीत होता. त्याच्या लोकांच्या सर्व हालचाली रात्री होत होत्या. परंतु पाळतीवर असलेला उमा चौघुला, दादा पाटील यांनी ती खबर बोडक्यांना कळवली आणि उमा उमा चौघुला मान ताट करून खानाकडे गेला आणि म्हणाला, खानसाहेब, जाकल्याच्या जंगलात सत्तू दडी मारून बसलाय. एका घडीची दरंगाई करू नका, चला जंगल वेढा. ही महत्त्वाची खबर मिळताच बाबर खानला चेव आला. त्यानं रातोरात जाऊन जंगल वेढलं आणि म्हणाला, शिपाई लोग फरा धरा, रान उठवीत चला, पाठीमागं नदी आणि पुढं आम्ही. या चिमट्यात आता सत्तू चिरडलाच पाहिजे. बाबर खानाचा मारा सुरू होताच सत्तू सावध झाला, पण तो दब दडपला जाऊ लागला आणि बाबर खानचा जोर वाढला. सत्तू गोंधळला, पण त्या घडीला जे लोक जवळ होते त्यांना एकत्र करून म्हणाला, वेळ आणीबाणीची आहे. आता या सापळ्यातून बाहेर पडायला एकच उपाय आहे. सांगा कोणता तो? सर्वांनी विचारलं आणि सत्तू उत्तरला, आकाराम, गुणवंत यांनी पाठीमागं जाऊन नदी ओलांडायची. मी आणि आनंदा आम्ही पुढं होऊन बाबर खानांना चाळवीत आत घ्यायचा. तोपर्यंत नदी पार झालेल्या आकारामनं आणि गुणवंतरावानं आमच्यासाठी नावांची तरतूद करून मग आपली सगळी माणसं एकवटून बाबरखानच्या पाठीवरचा मारा करायचा. तर माझी सुटका होईल आणि सर्व लोक वाचतील. हे ऐकून सगळे विचारात पडले. परंतु हे काम माझ्यानं होणार नाही असं म्हणणारी ती माणसं नव्हती. क्षणात ती कार्यप्रवृत्त झाली. भर मध्यान्ह रात्री आकाराम आणि गुणवंतराव यांनी वारणेच्या भरल्या पुरात उड्या घेतल्या आणि धनुष्यबाणावरचे बाण जावे तसे ते निघून गेले. बाबर खान झपाट्याने त्या जंगलात आरपार शिरला होता. त्याच्या अनेक बंदुका गरजत होत्या. सत्तू त्याला समोरून बंदुकीचंच उत्तर देत होता. जंगल दुमदुमत होतं. आता सत्तू सुटत नाही. आपलं भक्ष्य आपल्या जबड्यात आलं असून फक्त गिळायचं बाकी आहे. ते पोटात गेलं की काम संपलं असं बाबर खानला वाटत होतं. क्षणाक्षणाला तो नेट धरीत होता. दुसऱ्या दिवशी दिवस मावळला आणि एकाएकी बाबर खानच्या पाठीवर मारा होऊ लागला. आकाराम आणि गुणवंतराव यांनी चढाई आरंभली. बाबर खान चमकला, पण खानानं लगेच आपल्या बळाचे दोन विभाग करून मागं पुढं गोळीबार चालू केला. पण तो एका जब्बर सापळ्यात स्वतःच अडकला होता. जात्याच्या दोन तळ्यात भरडला जावा तसा तो भरडला जाऊ लागला. पण तरीही तो पाठीवरचे आकाराम आणि गुणवंतराव यांना रोखून बिजलीसारखा सत्तूवर चालून जात होता. बंदुकीच्या बारांनी आकाशाला हादरे बसत होते. वारणेचे भरले पात्र घुमत होते. आणि त्याच रात्री गडद अंधाराच्या थरातून दोन नावा आल्या आणि जंगलाच्या किनाऱ्याला लागल्या. सत्तूनं आपली सर्व माणसं त्या नावात घालून नदी ओलांडली आणि क्षणभरही विसावा न घेता आकाराम व गुणवंतराव यांच्या मदतीला धावला. एकाएकी बाबर खानच्या पाठीवरचा मारा वाढला आणि पुढील प्रतिकार एकाएकी थांबला. त्या चमत्कारानं बाबर खान भांबावून गेला. कोंडलेल्या लांडग्यासारखी त्याची अवस्था झाली. उमा चौगुला, दादा पाटील, कबीरा खंडेराव बोडक्याच्या घरी बसून सर्व काही पाहत होते. बाबर खान सत्तूच्या जाळ्यात अडकून त्याची परिस्थिती केविलवाणी झाली आहे हे त्यांच्या लक्षात आलं होतं आणि खानाला तारण्याचे उपाय ते शोधित होते. बाबर खान नदीकडे रेटला जात होता. आता हायगाई करू नका, खानाला वारणेत बुडवूनच दम घेऊया असं सत्तू गरजत होता. आणि वक्त बाका आहे, लवकरच आपण या नदीत लोटले जाणार या भीतीनं बाबर खान भयभीत झाला होता. त्याचं चढाईचं धोरण संपुष्टात येऊन तो बचावासाठी प्रतिकार करीत मागं सरकत होता. दुपार उलटली आणि बाबर खानाच्या संकटात भर पडली. भयंकर वारा सुटला. आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली. विजांचा कडकडाट होऊ लागला आणि वळिवाचा पाऊस कोसळू लागला. सत्तू म्हणाला, आकाराम, आपण खानाच्या मिठीतून सुटलो, आता खान कसा सुटतो ते बघूया, पाहूया. बाबर खानाने उभ्या पावसात नदीजवळ केली आणि निर्वाणीची धडपड करायचा तो विचार करू लागला. पण त्याच वेळी उमा चौगुला, खंडेराव बोडके यांनी गावच्या अंबकऱ्याला सक्तीनं नावा सोडायला लावून त्या नावा जंगलाकडील किनाऱ्याला लावल्या आणि नावा पाहताच बाबर खानचा जीव भांड्यात पडला. तसा पावसात त्यानं आपले लोक घेऊन नदी सोडली आणि जाकले गावात जाऊन बोडक्याच्या वाड्यात आसरा घेतला. पाऊस पडत होता. विजेचा हल्लकल्लोळ थांबत नव्हता. आकाश सारखं गडगडत होतं. सारा प्रदेश पावसानं चोपून काढला होता. सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. बाबर खान पाऊस उघडण्याची वाट पाहत होता. त्याची मनस्थिती आता दग्ध झाली होती. सत्तूला साथ देऊन निसर्गानंही आपल्यावर सूड घेतला याचं त्याला फार वाईट वाटत होतं. या वाड्यात आता आपण किती थांबायचं? आपण इथं आहोत हे सत्तूला समजलं तर तो पुन्हा या वाड्यावरच हल्ला करील, मग सारंच अवघड होऊन बसेल. असे एक ना दोन अनेक विचार त्याच्या मनात घुसळत होते. पामू पाऊस थांबत नव्हता. रात्र आहे की दिवस हे अंदाजानं ठरवावं लागत होतं. खंडेरावाच्या चौसपी वाड्याच्या मधल्या चौकातील फरशीवर बचके एवढाच थेंब पडत होता. वरची कौलं खडखडत होती. पावसानं नुसती दगडफेक आरंभली होती, त्यामुळं काहीच ऐकू येत नव्हतं. प्रत्येक माणूस दुसऱ्याशी ओरडून बोलत होता. उमा, दादा पाटील, कबीरा, खंडेराव हे बाबर खानाला संतुष्ट ठेवण्याची खटाटोप करीत होते. बाबर खान सोप्यात उभा होता. अंगणातील फरशीवर नाचणारा पाऊस पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर विजेचा झगमगाट चमकत होता. उमा चौगुला हळूच त्याच्या मागे आला आणि म्हणाला, खानसाहेब, आता पुढं काय?
पाऊस उघडल्याशिवाय काहीच बोलता येत नाही. काही करता येणार नाही. नशीब सिकंदर होतं आणि नवा नावा घेऊन यायची तुम्ही सुबुद्धी तुम्हाला सुचली म्हणून सलामत सुटलो. नाहीतर पुढं बोलला नाही. पण उमाला बरं वाटलं. खरं सांगू खानसाहेब, उमा म्हणाला, आमच्याही छातीत काळीज साबूत आहेत. परंतु काय करायचं, आमच्या हिमतीची आणि किमतीची सरकारला कदर नाही. कदर करायची म्हणजे काय करावं ते सांगा ना, स्पष्ट कळू द्या. बाबर खान वळून म्हणाला. काल परवापर्यंत तुम्ही निकामी आहात असं माझंही मत होतं, पण आता खात्री झाली की तुम्ही विचारी आहात. माझं म्हणणं आहे असं आहे की तुम्ही फकीराला जसं पकडलं तसंच सत्तूला पण कैद करावं. उमा चौगुला म्हणाला. म्हणजे काय करावं? बाबर खाननं विचारलं. कुमजेत सत्तूची आई आहे आणि सत्तूचा आपल्या आईवर फार जीव आहे, उमा चौगुला म्हणाला. शिवाय नुकतंच त्यानं माझ्या सख्या मेहुणीशी लग्न केलं आहे. तेव्हा मला वाटतं सरकारनं जर सत्तूची आई आणि बायको यांना कैद करून डांबून ठेवलं तर सत्तू दातीतून धरून नक्कीच हजर होईल. हे ऐकून बाबर खान खुदकून हसला आणि म्हणाला, इथं तुम्ही चुकलात. तुम्ही बोलण्यापेक्षा काहीतरी कर्तृत्व करा. अहो, फकीरा एक मांग होता आणि सरकारनं केल केलेला गुन्हेगार जमातीचा कायदा होता म्हणून हे चालून गेलं. सत्तूची बाब अगदी निराळी आहे. तुम्ही म्हणता तसं केलं तर सगळा मराठा समाज भडकून उठेल. नको ते वैरी उद्भवतील. याचा तुम्ही विचार केला आहे का? हे ऐकून उमा चौगुल्यानं कान पाडले. पुन्हा तो काही बोलला नाही. दोन दिवस पावसानं डोळा उघडला नाही आणि तिसऱ्या दिवशी पाऊस बेपत्ता झाला. परंतु पावसाबरोबर सत्तूही गायब झाला. मग बाबर खान पाऊस आणि आजारपण या दोन सबबी पुढं करून कोल्हापूरला रवाना झाला. वारणा काठ शांत झाला. लोक निर्भय झाले. सत्तूनं सुस्कारा टाकून ऊर हलकं केलं. बाबर खान परत गेल्यानं त्याच्या मनावरचं दडपण दूर झालं होतं. आपल्या सर्व लोकांची सुरक्षित स्थळी व्यवस्था करून तो मोकळा झाला आणि एके दिवशी दिवे लागण्याच्या वेळी तो कुमजेला गेला. सत्तूला सुखरूप पाहून बनाबाई रडू लागली. तू भेटशील असं वाटत नव्हतं म्हणत ती जमीन चाचपू लागली. सत्तूनं तिला शांत केलं, धीर दिला. उशिरानं बनाबाई शांत झाली. सई आपल्या नेहमीच्या जागी बसलेली होती. सत्तूला पाहताच तिला आनंद झाला होता. ती म्हणाली, दादा, देव लांब नाही. तू कुणाचं वाईट केलं नाहीस म्हणून तुझं वाईट होईल.
तो उशिरापर्यंत बोलता बोलत बसला होता. नंतर तो जेवून नांदगावला जाया निघाला. त्यानं आईच्या पायांना हात लावला तेव्हा सई म्हणाली, आईची काळजी करू नको. आपल्या जीवाला जप. मी हिथं आहे. या दारातनं मी हलणार नाही. माझा मुडदा इथूनच उचलावा लागल. सईचा निराधार आणि बनाबाईबद्दलची आस्था पाहून सत्तूला आनंद झाला. तो त्या रात्री नांदगावला निघून गेला. सोना, सत्तूची हाक मारली आणि सोना धडपडत उठली. काय, तुम्ही आलात? गडबडीनं दिवा लावून ती अंगणात आली आणि तिच्या हृदयात आनंद मावेनासा झाला. डोळ्यातून आनंदाश्रूच्या धारा वाहू लागल्या. सत्तू तिला न्याहाळीत म्हणाला, सोना जी. तिचा कंठ दाटून आला होता. काय झालं? काही नाही. मग हे डोळ्यात आसू का? तो आनंद आहे. ती हसत होती, पण अंतरी रडत होती. आणि ती पुढं म्हणाली, माझे हे डोळे खुळे आहेत. त्यांनी तुमची फार फार वाट पाहिली. पुन्हा तुम्ही दिसाल असं त्यांना वाटत नव्हतं. तात्याबा व सरोबाई यांना सोनानं उठवलं आणि सत्तूला पाहून ती दोघं आनंदली. सरोबाईंनी झटपट जेवण तयार केलं आणि सकाळी सोना, तात्याबा, सरोबाई, सुभद्रा, चिंतू पाटील यांचा सत्तूने निरोप घेतला. दिवस उगवून मावळत होते. सत्तूनं आपल्या हालचाली बंद केल्या होत्या. दिवसा तो कुठंही जात नव्हता. रात्रीच्या अंधारात काम उरकत होता. सत्तू या प्रांतात नसून कुठंतरी दूर गेला असावा असा सर्वत्र समज पसरला होता. एकाएकी सत्तू नाहीसा झाल्यामुळे वारणा काठ सुना सुना भासत होता. कित्येक लोक हळहळत होते. कोल्हापुरी सरकारी अंमलदारांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. एक डोकेदुखी नाहीशी झाली याचं त्यांना समाधान वाटत होतं आणि सत्तूचा शोध शोध करा असे हुकूम प्रांतोप्रांती गेले होते. सत्तू काळजीपूर्वक हालचाली करीत होता. तो मुक्काम बदलीत रात्रीचा फिरत होता. रात्रीत जाऊन सोनाला भेटत होता आणि पहाटे घर सोडून नदीकाठी शेवाऱ्यात जाऊन दबा धरून बसत होता. त्याचं अस्तित्व काही खास लोकांनाच ठाऊक होतं. सत्तू आला की सोना सुखावत होती आणि तो गेला की दुःखी होत होती. पुन्हा तिला ओढ लागत होती आणि ती त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसत होती. तो कुठं असेल, कसा असेल आणि कधी येईल याचाच ती विचार करीत असे. एके दिवशी सोनानं मन अगदी उदास झालं आणि उगीचच जीव वाराहुरा झाला. तिनं गड्यांना सांगून गाडी झोपली. चटणी, तूप, लोण लोणचं, पापड यांनी गाडी भरली आणि कोमजेला बनाबाईकडे गेली. भरल्या सकाळी सून आलेली पाहून बनाबाईला आनंद तर भरता आलं.
पाण्याचा तांब्या आणि भाकरी घेऊन ती दारात गेली आणि सोना वरून भाकरी ओवाळून टाकून तिला घरात नेलं. सोनाला कुठं ठेवू आणि कुठं नको असं तिला होऊन गेलं. त्यात ती सारं विसरली. सोना कुमजेत आल्याची बातमी कानाकानातून फिरत उमाच्या कानावर गेली. सत्तू पळून गेला आहे या बातमीनं तो निर्भय झाला होता. तो उठला आणि सरळ भोसल्यांच्या वाड्याकडे गेला. सोना जेवून बनाबाईशी बोलत बसली होती. तिथंच जाऊन उमानं तिला विचारलं, सोना, खुशाल आहेस ना? हो, खुशाल आहे, ती उत्तरली. घरची सर्व मंडळी? तीही, सोनानं तुटकं उत्तर दिलं. तू आता सासरी आलीस वाटतं? उमानं प्रश्न केला. भुवया चढवून सोनानं उत्तर दिलं, होय, सासरी आले आहे. उमा हसला आणि म्हणाला, सोना, ज्या देवळात देव नाही त्या देवळात जाऊन पूजा करून काय उपयोग? उमाची ही चावरी भाषा सोनाला जाणवली आणि ती संतापली आणि म्हणाली, पण या देवळातला देव दगडाचा नसून तो भरलेली बंदूक घेऊन फिरत असतो, हे तुम्हाला माहीत आहे ना? तेही मला ठाऊक आहे आणि आता तो बंदूकधारी देव हा वारणा खोरा सोडून कायमचा गेला आहे, हेही मला माहीत आहे, उमा शांतपणे म्हणाला. आता जुनं क्लिश विसर आणि एकदा माझ्या उंबऱ्याला पाय लाव. आपल्या बहिणीला भेट. माझा पाय कोणाच्या उंबऱ्याला लागत नसतो. सोनाचा स्वर चढला आणि बरं नको असं म्हणून परत फिरून गेला उमा. पुन्हा सोना अस्वस्थ झाली. मनाला शांती मिळेल म्हणून इकडे आले तर ही पीडा असं पुटपुटू लागले. बनाबाईला तर उमाचं बोलणं म्हणजे भयंकर अपमान वाटला. माझा सत्तू घरी असता तर उमा असं बोलला नसता. माझा हत्ती चिखलात रुतलाय म्हणून ही कावळ्याची कावकाव चालल्या असं म्हणून तिनं डोळ्यांना पदर लावू लागली. दिवस मावळतीकडे निघाला होता आणि सोना नांदगावला जायची तयारी करू लागली. तिनं आवराआवर केली तोच आकाराम आला. त्याला पाहून सोना विस्मयचकित झाली. उद्गारली, भाऊजी, तुम्ही कसं आलात आणि मी इथं आल्याचं तुम्हाला कसं समजलं? सीतारामाकडून कळलं, आकाराम म्हणाला. तुम्ही कधी आलात? सकाळी. आणि लगेच निघालात? मग काय करणार? माझी सून माझ्याकडं आलेली वैऱ्यासनी खपना, बनाबाई दुःखी होऊन म्हणाली. आता चौगुला थट्टा करून गेला. वहिनी, काय म्हणाला चौगुला? आकारामचं मस्तक तापलं. काही नाही, सोना उत्तरली आणि सहीनं उमाचं सर्व बोलणं आकारामला सांगितलं. तसा तो उठला आणि गावात निघाला. तशी सोना घाबरली आणि म्हणाले, भाऊजी, कुठं निघालात? आता आलो मी. जाऊ नका, थांबा, असं म्हणून आकाराम उमाच्या घराकडे गेला. दरवाजात उभा राहून हातात बंदूक घेऊन त्यानं जोरदार आरोळी ठोकली, उमा, दार उघड आणि बाहेर ये. ती आरोळी ऐकून उमा चौगुल्याची पाचावर धारण बसली.
जीव मुठीत घेऊन तो धा धान्याच्या बदात शिरून किडा दडावा तसा दडून बसला आणि सुगंधानं पुढं होऊन भीत भीत दरवाजा उघडला. तिला पाहून आकाराम चकित झाला. हुबेहूब सोना पुढं आली आहे असं त्याला वाटलं. तो तिला निरखून पाहू लागला. सुगंधा आकाराम पुढं उभी होती. तिच्या तोंडातून शब्द उमटत नव्हता. चेहऱ्यावर कसलाही भाव नव्हता. मात्र डोळे भीतीने भरले होते. सर्वांग थरथर करत होतं. तिच्या तोंडाला कोरड पडली होती. रडू जवळ आलं होतं. आकाराम चकित झाला आणि त्यानं सोप्यात नजर टाकली. सुगंधाच्या दोन मुलं भेदरली होती. ती वरचेवर धान्याच्या बदराकडं पाहत होती. चौगुला कुठं आहे? आकारामनं विचारलं. मालक घरी नाहीत. सुगंधा कपाळावरचा घाम पदरानं पुसून म्हणाली, मी सोनाबाईची बहीण. आकाराम पुढे बोलला नाही. तिची ती दारुण अवस्था पाहून तो गरकन फिरला. सुगंधा म्हणाली, सोनाबाईला सांगा सुगंधा खुशाल आहे म्हणून. आकाराम घरी आला तेव्हा सोनाबाई घाबरली आणि ती चटकन म्हणाली, भाऊजी काय केलं? काही नाही. आकाराम खांद्याला बंदूक लावीत म्हणाला, चौगुला दडून बसला आणि तुमची बहीण पुढं आली. सांगतीया मी खुशाल आहे. सुगंधा. सोना उद्गारली आणि तिच्या डोळ्यातून अश्रूचे दोन बूंद खळखळ गळून पडले. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक बारा या ठिकाणी संपला. त्याचबरोबर मी आपल्याला सांगतो, माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि वारणेचा वाघ कादंबरीच्या भाग क्रमांक तेरा आणि पुढचे सर्व भाग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथले इथून पुढचे चित्तथरारक प्रसंग आपण आवर्जून ऐका. एवढं आपल्याला सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.